अं, काय नाव तुमचं?
अनिल घडशी.
कुठून आलात तुम्ही?
C S T.
S टीवरून आलात तुम्ही.
हां.
अं, काय त्रास होता तुम्हाला येण्याच्या आधी?
मला कमरे कमरेमध्ये नस दाबली होत्या आपल्या पाया पायाच्या, दोन्ही पायाच्या.
हं.
आणि कंबर दुखायची.
कधीपासून त्रास होता तो?
झाली अं, तेरा तेरा एक वर्ष जास्त झाली.
अच्छा, तेव्हापासून कंबर दुखायची आणि नस पकडायची.
हं, दुखायची. या नस, पायाची नस म्हणजे आताच अं, महिन्याच्या आधी त्रास व्हायला लागला.
अच्छा, नस वगैरे पकडायला.
हम्म.
ठीक आहे. आता कसं वाटतं तुम्हाला?
आता अं, पाच वेळ थेरपी घेतली मी.
हां, पाच थेरपी आपल्याकडून घेतल्या आणि तुम्हाला आता बरं दुखणं आता कमी झालंय?
खूप बरं वाटतं मला. झालं. बरं वाटतंय. दुखणं कमी आलंय.
अच्छा, आता नस वगैरे पकडायचं?
नाही, काय नाही, सगळं ओके.
आता काय चालताना वगैरे काही त्रास होत नाही आता?
नाही नाही, काय नाही.
ठीक आहे, चांगलं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
चालेल, thank you very much.